निपाणी जवळ अपघातात एक जागीच ठार. राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या निपाणी जवळील हैदराबादी बिर्याणी म्हणजे पूर्वीचे संगम पॅराडाईज हॉटेलच्या समोरील बाजूस कोल्हापूरकडे जाणाऱ्या दिशेस झालेल्या अपघातात एक ठार झाल्याची घटना मंगळवारी घडली. अपघात सकाळी 9:45च्या दरम्यान झाला. रशीद सिकंदर मुजावर, वय 42, राहणार निपाणी असे ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार निपाणी आश्रयनगर पहिली गल्ली येथे रशीद मुजावर हायवेवरील रस्ता क्रॉस करून निपाणीच्या दिशेने येत होते. कोल्हापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एका वाहनाने धाक दिल्याने झालेल्या अपघातात मुजावर जागीच ठार झाले. मुजावर हे निपाणी चिकोडी रोडवरील एका को-ऑपरेटिव्ह संस्थेमध्ये काम करत होते. सध्या बेळगावमधील शाखा कार्यालयात कार्यरत होते. आश्रयनगरमधील घराकडून निपाणीकडे कामावर येत असताना अपघात झाला आहे. श्री मुजावर हे अतिशय मनमिळावू व चांगल्या स्वभावाचे गृहस्थ होते.
घटनेची माहिती समजतात पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी व अवताडे पेट्रोलिंगच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी महात्मा गांधी रुग्णालयाकडे पाठवून दिला. श्री मुजावर यांच्या पश्चात वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, भावजय असा परिवार आहे.